Good morning. आज मला जायचं होतं सासरी, कारण उद्या निघायचं आहे गुजरातला, तर पॅकिंग करायची होती. त्याआधी मी गेले होते माझ्या काकांच्या घरी, कारण काकांची मुलगी आली होती आणि रात्री भेटणं झालं नव्हतं, म्हणून मग म्हटलं तिला भेटू आणि मग जाऊ. ही आहे अनिता ताई, माझी 2 नंबरची बहीण. आणि तिला भेटलं, घरी आले तर दीपक आणि मामा पण रेडी होऊन निघाले होते घरी जाण्यासाठी. दुपारी सासरी आले तर बघते विरांशमध्येच झोप गेला होता रूमच्या बाहेर. मग त्याची मम्मी पप्पा मस्त रूममध्ये झोपलेले, त्यांना माहीत पण नाही. मग त्याला उचललं, रूममध्ये झोपी लावलं आणि गेलो होतो वस्तीवर काही सामान आणण्यासाठी. कांदी वगैरे न्यायची होती जाताना. मग इथे आमच्या वहिनीबाईंना आणि सासूबाईंना दोघींना मस्त कामाला लावलं कांदे भरायच्या. इकडे रेणुका मामी आणि मी गेले होते नानांच्या बागेत पेरू आणण्यासाठी. खूप छान असे पेरू लागले होते, खाऊन पण घेतले आणि बॅगेत भरून पण नेले. रात्री साधूबाईला एवढी मस्ती सुचली होती, कारण आम्हाला सकाळी लवकर निघायचं तर लवकर झोपायला पाहिजे, पण नाही, हिला खेळायचा मूड झालेला होता. फुल ऑन मस्ती मूडमध्ये होती. खूप वेळ तिनं धिंगाणा मस्ती घातला आणि फायनली नंतर तिला रात्री झोपी लावलं. तर असा होता माझा आजचा दिवस, माझा ब्लॉग कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much. Bye.